आता आपण एक नवीन प्रकारचा चार्ट पाहणार आहोत, त्याचं नाव आहे Lollipop Chart. तर त्याच्यासाठी मी कॉलममध्ये सेल्स घेणार आहे आणि रोजमध्ये रिजन घेणार आहे. मला हे पाहायचं आहे की रिजन वाईज माझा सेल्स किती आहे. The moment तुम्ही हे ड्रॉप कराल इथे तुम्हाला नॉर्मल बार ग्राफ दिसेल जो की हॉरिझॉन्टल आहे. आता मी काय करणार आहे, सेल्स जो आहे तो कॉलममध्ये परत एकदा ड्रॉप करणार आहे. आता तुम्हाला दोन चार्ट दिसतील. ह्याला आपण एंटायर व्ह्यू म्हणूयात, म्हणजे चार्ट मोठे दिसतील. आता इकडच्या साईडचा जो सेल्स आहे ह्याला मला सर्कलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. इथे तुम्हाला सेटिंग दिसतील. ऑल म्हणजे जे काही तुम्ही कराल दोन्ही ग्राफला अप्लाय होईल. सम सेल्स म्हणजे पहिल्या ग्राफला अप्लाय होईल, सम सेल्स टू म्हणजे दुसऱ्या ग्राफला अप्लाय होईल. आता मला दुसऱ्या ग्राफमध्ये हे जे इंडिकेटर आहे ज्याच्याने बार दिसतात त्याला ऑटोमॅटिक न ठेवता सर्कलमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आता तुम्ही पाहताय की छोटे छोटे सर्कल आलेत. आता ह्याला लॉलीपॉपसारखं बनवायचं आहे म्हणजे याची साईज थोडी वाढवावी लागेल. याची साईज थोडी वाढवत नेलेली आहे. आणि जो पहिला माझा सेक्शन आहे जो की बार चार्टमध्ये दिसतोय हा बारसारखा न ठेवता मला लाईनसारखा पाहिजे, म्हणजे थोड्याशा बारीक लाईन, म्हणून आपण ह्याची साईज कमी करत जाणार आहे. ह्याच्याने त्याची थिकनेस कमी होणार, जाडी ह्याची थोडी कमी होणार आहे. आता तुम्ही पाहिलं इथे आपल्याकडे गोल बनला आहे, इथे लाईन्स बनल्यात. आता ह्या दोन्हींना आपल्याला जोडायचं आहे. ते जोडण्यासाठी आपण जे सेटिंग करतो त्याला Dual-axis म्हणतात. त्याच्यासाठी तुम्हाला सेकंड ग्राफ जो आहे हा वाला, त्याच्यासाठी जे सम सेल्स आपण इथे वरती घेतले ह्याच्यावर क्लिक करायचं. इथे जो ॲरो दिसतो त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथे जाऊन हा जो Dual-axisचा ऑप्शन आहे हा चेक करायचा. तो केला रे केला की तुमचा दोन्ही ग्राफ मर्ज होतील आणि तुम्हाला एक Dual-axisवाला Lollipop Chart मिळेल. आता ह्याच्यामध्ये आपल्याला व्हॅल्यूज दिसत नाही आहेत, तर त्या व्हॅल्यूज मला दुसऱ्या सम सेल्स टूमध्ये आणायच्यात, म्हणून मी इथून सेल्स घेऊन त्याला लेबलमध्ये ड्रॉप करेल. आता तुम्ही पाहताय मला व्हॅल्यू दिसते पण ती नीट दिसत नाही आहे, म्हणजे ह्याला फॉर्मॅटिंगची गरज आहे. आता फॉर्मॅटिंग आपण लेबलची करणार आहे, त्यामुळे इथेच डबल क्लिक करायचा. इथे तुम्हाला अलाइनमेंटचा ऑप्शन मिळेल. इथे ऑटोमॅटिकच्या जागेवरती तुम्ही सेंटर फिल करू शकता, मग त्याच्यामुळे जो काही नंबर आहे तो त्या सर्कलवरती येईल. सो असा आपण Lollipop Chart बनवतो. Lollipop Chartमध्ये दोन वेळा तुम्हाला सेल्स दिसेल. या दोन्हीपैकी तुम्ही एक कुठलीही ठेवू शकता. दुसरी आपल्याला जर हाईड करायची असेल तर त्याच्यावर राईट क्लिक करायचा आणि तुम्हाला एक मेन्यू मिळेल, त्याच्यामध्ये शो हेडरवरती अनटिक केलं की ते गायब होऊन जाईल. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला ग्राफ चांगला बनवण्यासाठी तुम्ही हे करू शकता.